कल्पना करा, एका सकाळी तुम्ही मोबाईल उघडता आणि स्क्रीनवर अचानक एक मोठा अलर्ट चमकतो. 1 डिसेंबरपासून देशभरात 5 नवे नियम लागू. बँक खात्यातून पैसे काढणं कठीण, गॅस सिलेंडरच्या किमतीत जबरदस्त बदल, रेशनमध्ये मोठी उलथापालथ आणि पेन्शनधारकांसाठी धक्कादायक अपडेट. हे वाचताच कोणाचंही हृदय क्षणभरासाठी दचकेल, कारण यावेळचे बदल हे फक्त बदल नसून थेट आपल्या घरखर्चावर, बँकिंगवर, गॅसवर, पेन्शनवर आणि दैनंदिन जीवनावर परिणाम करणारे आहेत. त्यामुळे एक सेकंदही स्किप करू नका. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत त्या मोठ्या बदलांची पूर्ण सत्य माहिती, जी 1 डिसेंबरपासून सर्वसामान्यांना थेट लागू होणार आहे. या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट्स वेळेत मिळाव्यात असं वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता सुरुवात करूया. 1 डिसेंबरपासून लागू होणारे बदल अचानक नाहीत. गेल्या काही महिन्यांपासून याबद्दल चर्चा सुरू होती, पण सरकारने आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंतिम मंजुरी दिल्यानंतर हे बदल अधिकृत झाले आहेत. या नव्या नियमांचा थेट परिणाम राज्यातील सर्वसामान्य कुटुंबांवर होणार आहे, विशेषतः रेशन कार्ड धारक, पेन्शनधारक, बँक ग्राहक, गॅस सिलेंडर वापरणारे शेतकरी आणि महिलांवर. सुरुवातीला बोलूया रेशन कार्ड धारकांचा सर्वात मोठ्या बदलाबद्दल. मंत्रिमंडळाने पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. राज्यातील लाखो कुटुंबांना थंडीच्या दिवसांमध्ये धान्याची अडचण येऊ नये म्हणून सरकारने गहू आणि तांदूळ वाढवून देण्याचा निर्णय घेतला आहे. हा बदल काही निवडक जिल्ह्यांमध्ये तातडीने लागू होणार आहे आणि यामुळे गरीब कुटुंबांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे. ज्यांनी जून, जुलै आणि ऑगस्टमध्ये मुसळधार पावसामुळे 3 महिन्यांचे एकत्र धान्य मिळाले होते, त्याच पद्धतीने आता डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्यांचे धान्य एकाच वेळी मिळणार आहे. फक्त फरक इतकाच की यावेळी ही मदत थंडीच्या कठीण काळामुळे देण्यात येत आहे. या निर्णयामुळे प्रभावित होणाऱ्या कुटुंबांची संख्या खूप मोठी आहे, कारण अनेक जिल्ह्यांमध्ये थंडीची तीव्रता प्रचंड वाढते आणि अन्नधान्याचा तुटवडा निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे या जिल्ह्यांमध्ये धान्य वाटप घरपोच दिले जाणार आहे. रांगेत उभं राहणं, दुकानाबाहेर थंडी सहन करणं आणि वेळ वाया जाणं या सगळ्याला पूर्णविराम मिळणार आहे. पुढील भागात आपण पाहू कोणते जिल्हे या यादीत आहेत, पण आधी पुढच्या मोठ्या बदलाकडे वळूया.
तो म्हणजे गॅस सिलेंडरचे दर. घरगुती गॅस सिलेंडर हे प्रत्येक घराचा मूलभूत भाग आहे आणि त्यातील बदल सर्वांना थेट जाणवतात. यावेळी सरकारने दोन मोठे निर्णय घेतले आहेत, एक आनंदाची आणि एक त्रासदायक. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर पुढील महिन्यापासून तुम्हाला मिळणारी पहिली गॅस सिलेंडरची टाकी फक्त 450 रुपयांपर्यंत मिळू शकते. उर्वरित रक्कम सरकारकडून थेट सबसिडी म्हणून दिली जाणार आहे. पण दुसरीकडे नियमित दर असलेल्या गॅस सिलेंडरमध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता जाहीर केली गेली आहे. त्यामुळे सबसिडी नसलेले गॅस सिलेंडर पुढील महिन्यापासून महाग होऊ शकतात. आता सर्वात चर्चेतील मुद्दा, पेन्शनधारकांसाठी मोठा बदल. ज्या पेन्शनधारकांनी हयातीचा दाखला म्हणजे जीवन प्रमाणपत्र दिले आहे त्यांच्यासाठी जबरदस्त आनंदाची बातमी आली आहे.
त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय आज अधिकृतपणे जाहीर झाला आहे. सरकारने स्पष्ट सांगितले आहे की डिसेंबर महिन्यापासून नवीन वाढीव रकमेला अंमल मिळू शकतो. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी महिनोंपासून याची वाट पाहत होते आणि आता त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचा प्रकाश दिसत आहे, कारण पेन्शन वाढणे म्हणजे औषधांचा खर्च, घर खर्च आणि दैनंदिन गरजा सांभाळण्यासाठी मोठा आधार. पेन्शनधारकांच्या शेजारी राहणारे अनेक जण याबद्दल आधीच चौकशी करत आहेत, माझी पेन्शन किती वाढणार? पण याचं अधिकारिक विवरण पुढील बैठकीत जाहीर होणार आहे. मात्र एवढं निश्चित आहे की हयातीचा दाखला वेळेत जमा केलेल्या नागरिकांसाठी ही वाढ लागू होणार आहे. आता बँकिंगशी संबंधित मोठा बदल पाहूया. 1 डिसेंबरपासून सर्व बँक ग्राहकांवर कठोर नियम लागू होणार आहेत. State Bank of India, Bank of India, Bank of Maharashtra आणि पोस्ट ऑफिस खातेदारांसाठी विशेष नियम लागू केले जात आहेत. यामध्ये सर्वात मोठा मुद्दा म्हणजे केवायसी आणि खाते पडताळणी. सरकारने बनावट खाती आणि फसवणूक थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात चेकिंग सुरू केले आहे. जर तुमचा पॅन कार्ड आणि आधार लिंक नसेल किंवा खात्यातील माहिती चुकीची असेल, तर तुमचं खाते गोठवले जाऊ शकते. तेव्हाच नव्हे तर दंडही भरावा लागू शकतो. काही प्रकरणांमध्ये दंडाची रक्कम 1,000 पासून 25,000 रुपयांपर्यंत असू शकते आणि गंभीर प्रकरणात तुरुंगवासाची शक्यता असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे तुमचं खाते कोणत्याही बँकेत असेल, प्रथम केवायसी पूर्ण करा, कारण 1 डिसेंबरपासून बँकेतून पैसे काढताना अडचणी येऊ शकतात.
आता पुढील मोठा मुद्दा, घरगुती वस्तूंच्या किमती. सरकारने जाहीर केला आहे की काही महत्त्वाच्या वस्तूंच्या किमती पुढील महिन्यात मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. विशेषतः तेल, डाळी, पीठ, साखर आणि दैनंदिन वापरातल्या काही वस्तू महाग होण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच सरकारने नागरिकांना सूचना दिली आहे की आवश्यक वस्तू लवकरात लवकर खरेदी करून ठेवा. शेतकऱ्यांसाठीही मोठी घोषणा करण्यात आली आहे. नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता डिसेंबर अखेरपर्यंत खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर पीक विमा रक्कमही काही दिवसांत खात्यात जमा होणार आहे. बँकांनी शेतकऱ्यांना कागदपत्रे तयार ठेवण्याची सूचना दिली आहे. मागील भागात आपण 1 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या मोठ्या बदलांची सुरुवात बघितली होती, पण खरे तर या नियमांच्या मागे अजूनही खूप महत्त्वाचे अपडेट्स आहेत, ज्यांचा परिणाम थेट प्रत्येक नागरिकाच्या घरावर होणार आहे. त्यामुळे आता या दुसऱ्या भागात तुम्हाला संपूर्ण अपडेट एकाच प्रवाहात सांगतो, जेणेकरून तुम्ही या बदलांचा नेमका अर्थ, त्याचा तुमच्या खिशावर आणि जगण्यावर काय परिणाम होणार आहे हे व्यवस्थित समजू शकाल. सुरुवात करूया रेशनधारकांसाठी आलेल्या मोठ्या निर्णयापासून. सरकारने जाहीर केल्याप्रमाणे थंडीच्या 3 महिन्यांसाठी गहू आणि तांदूळ वाढवून देण्याचा निर्णय हा राज्यातील दारिद्र्य रेषेखाली राहणाऱ्या लाखो कुटुंबांसाठी एक मोठा दिलासा आहे. मागील पावसाळ्यात ज्या प्रकारे पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पुरवठा विस्कळीत झाला होता, त्यावेळी नागरिकांना 3 महिन्यांचे धान्य एकत्र देण्यात आले होते. त्याच तत्वावर थंडीमुळे पुन्हा एकदा 3 महिन्यांसाठी वाढीव धान्य देण्याचा निर्णय झाला आहे.
विशेष म्हणजे यावेळी धान्य वाटपाची संपूर्ण प्रक्रिया अधिक सुलभ ठेवण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक आणि महिलांना रेशन दुकानाबाहेर थंडीत उभं राहू नये म्हणून सरकारने काही निवडक जिल्ह्यांमध्ये घरपोच वितरणाची चाचणी पद्धत सुरू केली आहे. म्हणजे ठराविक दिवशी गहू आणि तांदूळ थेट तुमच्या घरापर्यंत पोहोचवले जाईल. हा निर्णय सुरुवातीला फक्त 12च जिल्ह्यांमध्ये लागू होणार असला तरी पुढील काही महिन्यात त्याचा विस्तार संपूर्ण राज्यात करण्याचा मानस आहे. या 12 जिल्ह्यांची यादी सरकारने अधिकृतपणे जाहीर केली आहे आणि त्यात प्रामुख्याने सर्वाधिक दारिद्र्य असलेले आणि ग्रामीण लोकसंख्या जास्त असलेले जिल्हे येतात.
आता गॅस सिलेंडरकडे वळूया. घरगुती गॅस सिलेंडरची किंमत ही प्रत्येक घराच्या मासिक बजेटमधली सर्वात मोठी चिंता असते. त्यामुळे यावेळी घोषणा दुपदरी आहे. एकीकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असणाऱ्यांना पहिला सिलेंडर केवळ 450 रुपयांत मिळणार आहे आणि दुसरीकडे साधा सिलेंडर घेणाऱ्यांसाठी किमती वाढण्याची स्पष्ट शक्यता सांगण्यात आलेली आहे. ही सबसिडी मिळवण्यासाठी नागरिकांनी उज्ज्वला किंवा अन्नपूर्णा योजनेअंतर्गत नाव अपडेट केलेलं असणं आवश्यक आहे. सबसिडी थेट बँक खात्यावर जमा होणार असल्याने खात्यातील आधार लिंकिंग आणि केवायसी पूर्ण असणं अत्यावश्यक आहे. केंद्र सरकारने दिलेली ही सवलत कुटुंबांवर येणारा मोठा खर्च हलका करू शकते, पण ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही त्यांच्यासाठी हीच किंमत वाढ अधिक त्रासदायक ठरू शकते. याचबरोबर दुसऱ्या मोठ्या गटासाठी म्हणजे पेन्शनधारकांसाठी आलेली बातमीसुद्धा महत्त्वाची आहे. जीवन प्रमाणपत्र सादर केलेल्या पेन्शनधारकांसाठी एका नव्या वाढीची घोषणा केली आहे. पेन्शन वाढवण्याचा अधिकृत आदेश तयार असून डिसेंबरच्या पेन्शनमध्ये ही वाढ लागू होण्याची शक्यता आहे.